कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. गुहागरमध्ये पेढ्यांमुळे दहा महिलांना विषबाधा, अय्यंगार बेकरीतील पेढ्यांचा संशय, उलटी जुलाबामुळे प्रकृती खालावली, सर्व महिलांवरती खासगी रुग्णालयात उपचार सुरू. महाड दापोली मार्गावरती एसटी बसचा अपघात, करंजाडी बुद्धवाडी उतारात बस रस्त्यावरून घसरली. खेडमधील भरणेतील पतसंस्थेत तब्बल चार पूर्णांक बावीस कोटींचा घोटाळा, अध्यक्ष उपाध्यक्षांसह सोळा जणांवरती गुन्हा दाखल. बनावट एफ डी पावत्यांमधून ठेवीदारांची फसवणूक. खेड तालुक्यात प्रचंड खळबळ, ठेवीदार संतप्त. आणि पेणमधील चिंचपाड्यात चोरट्यांनी बियर शॉपी फोडली, रोख रक्कम व कॅमेरे पळवले, व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. आता पाहूया सविस्तर वृत्त. गुहागर शहरातील शृंगारतळी बाजारपेठेतील अय्यंगार बेकरीमध्ये घेतलेल्या पेढ्यांमुळे दहा महिलांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. श्रावण सोमवार असल्याने एकाच कंपनीत काम करणाऱ्या दहा महिलांनी बेकरीतून पेढे खरेदी करून एकत्र खाल्ले. मात्र पेढे खाल्ल्यानंतर काही वेळातच उलटी जुलाबाचा त्रास होऊन त्यांची प्रकृती खालावली. तातडीने सर्व महिलांना जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. सुदैवाने सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली आहे. अन्न विषबाधेच्या या घटनेने परिसरात चिंता पसरली असून संबंधित बेकरीच्या पेढ्यांची तपासणी करण्यासाठी अन्न व औषध प्रशासनाकडून पुढील कारवाईची अपेक्षा आहे.
आणि जाताना मी आज सोमवार उपवास होता म्हणून जाताना पेढे म्हणून नेले होते अयंगर बेकरीमधून. दोनशे ग्रॅमचं पॅकेट घेतलं होतं, तेच खाल्ले होते आम्ही फक्त, सगळ्यांनी खाल्ले होते.
सर्वांनी? म्हणजे आजच नेलं होतं?
आजच आजच सकाळी. आता बिल पण आहे त्याचं केलेलं.
हां, आणि मग त्याच्यातून तुम्हाला काय जाणवू लागलं?
थोड्या वेळानं अर्धा पाऊण तास गेल्यानंतर ना डोकं वगैरे जड झालं आमचं आणि चक्कर वाटायला लागली.
हां.
तर म्हटलं बीट म्हणून त्या एक ताई आहेत ना, त्या बोलल्या की माझ्याकडे चॉकलेट आहे, तुम्ही चॉकलेट घ्या म्हणून.
हां.
त्याने मला चॉकलेट दिलं, पाणी दिलं.
हं.
ते खाल्ल्यानंतर मग उलट्या व्हायला लागल्या जरा.
सगळ्यांना?
हो, सगळ्यांना नाही झाल्या, आम्हाला दोघी तिघींना झाल्या उलट्या.
ओके.
त्याच्यानंतर मग आम्ही बसलो थोडा वेळ तिथे. मग माझे मिस्टर आले तेवढ्यात, मी फोन केला होता त्यांना, मला चक्कर वाटते म्हणून.
हं. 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 हं.
ते मला घेऊन डायरेक्ट डॉ इथे गेले ते देवघर हॉस्पिटलला नेलं त्यांनी.
हां.
तर बोलले तिथे जाऊन ये. त्यांनी इंजेक्शन वगैरे दिलं, काहीतरी औषध दिलं पियाला, मला उलट्या झाल्या दोन. आता मग तिथून परत इथे घेऊन आले ते.
आणि मग हे बाकीचे कोण आहे ते तुमच्याबरोबर सगळे?
हा, तिथेच होते, त्या ऑफिसलाच होते.
हं. हे सगळे तिथेच कामाला होते. मग तुम्ही सर्वांनी खाल्लंय ते?
हो, तिथेच काम.
अं, कोणती त्या कंपनीचं नाव काय, तुम्ही काम करता ते?
सगळ्यांनी खाल्ले आम्ही.
ते काय करतात तिथे?
वेदांत, वेदांत ज्वेलरी स्टोन हे करतो, ज्वेलरीला स्टोन लावतो आम्ही.
ओके. तुम्ही कुठल्या कुठल्या गावातल्या आहात सर्व?
मी रामपूरमधली आहे आणि प्रत्येक असे म्हणजे वेगवेगळ्या गावचे आहेत.
हां. म्हणजे आजच पेढे नेले आणि आजच खाल्लं.
हो, आजच आजच आजच.
महाड दापोली राज्य मार्गावरती अपघातांची मालिका मे महिन्यापासून सुरूच असून ऑगस्ट महिन्यातही त्याला ब्रेक लागलेला नाहीये. आज दुपारी सुमारे दोन वाजता करंजाडी बुद्धवाडी जवळील तीव्र उतारावरती मुंबई मंडणगड एस टी बस रस्त्यावरून घसरली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र अपघात नेमका रस्त्याच्या गुळगुळीतपणामुळे झाला की इतर कारणांमुळे याबाबत शंका व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे गणेशोत्सव काळात या मार्गावरून वाहनांची मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असल्याने अशा अपघातांचे प्रमाण वाढू शकते. त्यामुळे ऐन सणासुदीच्या काळात या मार्गावरील सुरक्षित बाबतचे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील वेरळ घाट पुन्हा एकदा अपघातांमुळे चर्चेत आलेला आहे. आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास गोव्याच्या दिशेने जाणारा एक कंटेनर वेरळ घाटा घाटातील वळणावरती पलटी झाला. अपघातांची माहिती मिळताच लांजा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. सुदैवाने मोठी जीवितहानी झाली नाही, मात्र अपघातामुळे गोव्याच्या दिशेने जाणारी अवजड वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे. सध्या घाटात एकेरी वाहतूक सुरू असून पोलिसांकडून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. वेरळ घाटाला ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखले जाते आणि इथे वाय वारंवार अपघात घडत असल्याने प्रवासी आणि वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. स्थानिकांचा आरोप आहे की या घाटात अपघात रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यात प्रशासन अपयशी ठरले आहे. आता हा ताजा अपघात पाहता सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना करणं गरजेचं असल्याची मागणी होत आहे. खेड तालुक्यातील भरणे येथील शामराव नागरी सहकारी पतसंस्था तब्बल चार कोटी बावीस लाख रुपयांच्या आर्थिक घोटाळ्यामुळे चर्चेत आली आहे. लेखापरीक्षण अहवालातून उघड झाल्यानंतर अध्यक्ष दत्ताराम बैकर, उपाध्यक्ष सुधाकर शिंदे, माजी पदाधिकारी, संचालक आणि कर्मचारी अशा सोळा जणांविरुद्ध खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. हा गुन्हा नऊ ऑगस्ट रोजी दाखल झाला असून आरोपींवरती फसवणूक, अपहार, बनावट कागदपत्रे तयार करणे तसेच महाराष्ट्र ठेवीदार हितसंबंध संरक्षण कायद्यानुसार गुन्हे नोंदवले आहेत. ऑडिटनुसार संस्थेला तीन पूर्णांक एकोणऐंशी कोटींचा तोटा झाला असून त्रेचाळीस लाख रुपयांच्या बनावट मुदत ठेव पावत्या छापून ठेवीदारांची फसवणूक करण्यात आली आहे. मिळून चार पूर्णांक बावीस कोटी रुपयांचा अपहार झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या घटनेमुळे भरणे परिसरासह संपूर्ण खेड तालुक्यात खळबळ उडाली आहे. ठेवीदारांमध्ये तीव्र संताप असून आपले पैसे परत मिळतील का याची चिंता आहे. पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे.
तुम्ही त्या ठेवीदारांच्या प्रश्न
सात महिने तेव्हा तुम्हाला माझी दया नाही आली. ए बाई, तुझी जागा घेतली, तुझी जागा घेतली.
त्यांना जागेसंबंधी
आणि लोकांचे पैसे देताय.
नाही नाही, हे कुठल्या बेसवर तुम्ही उत्तर देत आहे?
हा?
की काय हे अजून मुलं
माझ्या पोरासाठी म्हणते केलं मी. लोकांचे पैसे
जागा कुठे कुठे जागा जागा जा- जागा कुठे घेतला तिने?
तुझ्या पोरासाठी करायचं तर धंदे करायचे ना तू. तुझ्या पोरासाठी करायचं होतं तर. मग जागेसाठी पैसे एवढे काढले ना ते.
नाही नाही, तुझी तुझी
कुठे आहे जागा?
ती बघा कुठे ते विचारा तिला.
पात्रता
विचारा ना तिला.
मॅडम, जागा कुठे आहे तुमची?
पण हे त्यांना करायला तयार नाही.
हे चाळीस वर्ष राजकारण करतो, हाच करतो का तुम्ही चाळीस वर्ष राजकारण?
आणि आम्ही रोज येऊन कर्मचाऱ्यांना हवे तसं बोलून
आणि ह्यानी ह्या पहिल्या
आम्ही जर
जातो.
पब्लिकच्या चोर आहेत, हेच चोर आहेत सगळे एक नंबरचे.
लोकांना सहा महिने उत्तर देऊ शकतो तर हे अ, संचालक काय लायकीचे आहेत? एकाच मध्ये यायची हिंमत नाही इथं.
अहो याने
आणि ह्याने खाताना ह्याने खाल्ले आणि येणारे कस्टमर लोकांना ह्यांना नाही नाही ते बोलून जात आहेत.
यांनी खाल्लेलं नाही, म्हणजे समोर काय येत नाही.
आम्ही आमच्या कानाने ऐकले, त्या कर्मचाऱ्यांना पण नाही नाही ते शब्द बोलतायत लोक.
ह्याने घेतला आणि त्याने घेतला आणि तुम्ही काय केलं?
हा.
नाही नाही, पत्र कुठल्या यांनी घेतलं?
पेण तालुक्यात गेल्या काही दिवसात भुरट्या चोऱ्यांच्या घटना वाढल्या असून नागरिक आणि व्यापारी वर्गात चिंतेचे वातावरण निर्माण झालंय. याआधी चिंचपाडा येथील एका किराणा दुकानात, कार्मेल हायस्कूल परिसरातील स्टोअरमध्ये, इरवाडी येथील बियर शॉपीत आणि वाकरूळ येथील दोन दुकानात चोरीच्या घटना घडल्या आहेत. याच मालिकेत चार ऑगस्ट रोजी पेण चिंचपाडा येथील आर्किटेक्ट सोसायटीमधील विहान बियर शॉपी अज्ञात चोरट्यांनी शटर तोडून फोडली. आत प्रवेश करून काउंटरमधील ड्रॉवरमध्ये ठेवलेले रोख रक्कम तसेच सीसीटीव्ही कॅमेरे असा मिळून चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. घटनेनंतर पेण पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अजिंक्य म्हात्रे अधिक तपास करत आहेत. वाढत्या चोऱ्यांमुळे परिसरातील व्यापाऱ्यांनी पोलीस गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात आठ दिवसांच्या विश्रांतीनंतर अखेर सरींवर पाऊस बरसला आहे. मध्यरात्रीपासून अनेक भागात मुसळधार सरींनी हजेरी लावली असून हवामान खात्याने अठरा ऑगस्टपर्यंत कोकणात जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. जिल्ह्यातील नद्यांची पातळी सध्या स्थिर असली तरी पुढील दोन दिवस समुद्र खवळलेला राहणार असल्याने मच्छीमारांनी खोल समुद्रात जाऊ नये असा इशारा देण्यात आलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा आतापर्यंत पंचवीस टक्के कमी पाऊस झाला आहे. आज दिवसभर ऊन आणि पावसाचा खेळ सुरू असून जिल्हा प्रशासन सतर्कतेच्या मोडवरती आहे.
राज्य सरकारच्या कथित भ्रष्टाचाराविरोधात आज अलिबागमधील रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जोरदार मोर्चा काढला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य गेटवरती पोलिसांनी मोर्चेकरांना रोखताच संतप्त कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. वंदे मातरम, सरकार हाय हाय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेलाय. या मोर्चात शेकडो शिवसैनिक सहभागी झाले होते. पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. ठाकरेंच्या शिवसेनेने राज्य सरकारवरती भ्रष्टाचार, नेत्यांची कथित अनियमितता आणि जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केलाय. शेवटी कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आपली मागणी स्पष्ट केली आहे. प्रशासनाने या निदर्शनात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी मोठा बंदोबस्त तैनात केला होता.
आजचं आंदोलन माननीय उद्धव साहेब यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात भ्रष्टाचार मंत्र्यांच्या विरुद्ध होत आहे आणि त्याप्रमाणे मुंबईचं नेतृत्व आज उद्धव साहेब करतात, रायगड जिल्ह्याचे नेतृत्व आम्ही सर्व मंडळी करत आहोत. आणि ज्या मंत्र्यांनी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार केला आहे, आपला रायगड सह कुणी पैसे काय बॅगा रूममध्ये ठेवल्यात, कुणी काय केलंय, कोण विधानसभेमध्ये रमी खेळतो, या जे जे घडले महाराष्ट्रात घडलेलं आहे त्याच्या विरुद्ध सर्व आंदोलन आज महाराष्ट्राभर होत आहे. म्हणून आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये सर्व रायगड जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी जमून आज जिल्हाधिकारी यांना भेटून, जिल्हाधिकारी यांना उशीर झाला, पोलिसांमुळे उशीर झाला, पोलिसांनी आम्हाला खड्ड्याच्या रस्त्यात आणलं आणि गेटवर आम्हाला अडवलं त्यांनी, त्या पोलिसांचा मी निषेध करतो का तुमच्यामुळे आमची जिल्हाधिकाऱ्यांची भेट झाली नाही. आज ते जेवायला गेले, त्यांचे आठ वाजता विषय आहे, तर आम्ही त्यांचे सहाय्यक कलेक्टर त्यांच्याना निवेदन दिलेलं आहे आणि संपूर्ण आमच्या पदाधिकाऱ्यांच्या सहीने कुठे कुठे काय भ्रष्टाचार झाला आहे त्या मंत्र्यांचे राजीनामे घ्या अशी मागणी आम्ही केलेली आहे.
एकेकाळी उद्योग, शिक्षण, संस्कृती तसेच सुशासन या बाबतीत अग्रणी असलेला महाराष्ट्र आज मात्र कुठेतरी पिछडताना दिसतोय. असंस्कृतपणाचा अगदीच कळस घातला गेलाय. महाराष्ट्रावर पूर्णतः नऊ लाख बत्तीस कोटी बत्तीस हजार कोटीचं कर्ज चढलेलं आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीवर साधारणतः बहात्तर हजार कोटीचं कर्ज चढलेलं आहे. आणि एवढं सगळं असताना आपले मंत्री आमदार काय करतायत, तर कोणी अजून पंधराशे कोटीचा आपल्या खात्यामध्ये गैरव्यवहार करतोय, कोणी तिथे डान्स बार खोलून बसलेला आहे, कोणी ओम भट स्वाहा करतोय, कोणी तिथे विधिमंडळात बसून तंबाखू चोळतोय, कोणी तिथे जंगली रमी खेळतोय. आणि या सगळ्या परिस्थितीचं कळस म्हणजे विधिमंडळाच्या आवारामध्ये मारामारी आमदारांनी चालू केले. आता या सगळ्या मंडळींनी महायुतीतील घटक पक्षातील निधीवरून एकमेकांची तुडवातुडवी करा, एवढीच आमची अपेक्षा आहे. म्हणजे एकदा त्या बिहार आणि उत्तर प्रदेशच्या रांगेमध्ये आमच्या महाराष्ट्राला नेऊन बसवा.
आणि या सगळ्याचा तिटकारा आम्हाला आता सगळ्यांना आलेला आहे. तुम्ही आम्हाला कर्जाच्या खाईत पण घातले आणि त्यासोबतच आमच्या सुसंस्कृत महाराष्ट्राला देखील तुम्ही पूर्णतः असंस्कृत करून सोडलंय. आणि या सगळ्याचा निषेध करण्यासाठी आमचं गतवैभव आमच्या महाराष्ट्राचं पुन्हा आणण्यासाठी, आणि हा महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा आहे, महाराष्ट्र हा सुसंस्कृतपणाचा आहे, हे पुन्हा एकदा लोकांना रस्त्यावर येऊन या सत्ताधाऱ्यांना ठासून सांगण्यासाठी म्हणून आज आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आम्ही हे जन आक्रोश आंदोलन इथे पुकारलेलं आहे. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना राज्याचे किंवा मंत्रिमंडळाचे प्रतिनिधी म्हणून निवेदन दिलंय की साहेब, हे जे काही चाललंय ते चुकीचं चाललंय आणि हे मुख्यमंत्र्यांच्या कानावर घाला की लोकांना हे पसंत नाहीये, लोकांना हे बिलकुल आवडत नाहीये. महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा हा ठासून सगळ्यांना या देशामध्ये दिसला पाहिजे, कारण महाराष्ट्र हे अग्रणी राज्य आहे. प्रत्येक गोष्टीला महाराष्ट्राने देशाला दिशा दिले आणि ते गतवैभव पुन्हा एकदा प्राप्त करून देण्यासाठी आम्ही या सरकारला भाग पाडू हाच इशारा देण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलोय.
सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आज राज्य सरकारच्या विरोधात ओरोस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनआक्रोश आंदोलन छेडले. या आंदोलनात भ्रष्ट मंत्र्यांनी तात्काळ राजीनामे द्यावेत, तसेच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणी ठोस कारवाई करावी अशी मागणी जोरदारपणे करण्यात आली. आंदोलनादरम्यान परिसर घोषणाबाजींनी दणाणून गेलाय. शिवसेना ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती यावेळी दिसून आली. जिल्ह्यातील विविध भागातून आलेल्या कार्यकर्त्यांनी सरकारच्या धोरणांवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आंदोलनाचे नेतृत्व स्थानिक नेत्यांनी केले असून प्रशासनाने या सर्व घडामोडींवरती लक्ष ठेवले आहे. ठाण मांडलेल्या या आंदोलनामुळे ओरोस परिसरात उत्सुकतेचे वातावरण होते.
आज महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज जन आक्रोशच्या रूपात आज या ठिकाणी आंदोलन प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले जात आहे. यामध्ये जे जे विधिमंडळ किंवा विधान विधान विधिमंडळामध्ये जे जे मंत्री आहेत त्यांची एकंदरीत कामगिरी जर पाहिली त्याच्यामध्ये माणिकराव कोकाटे असतील, यांना शेतकऱ्यांच्या सुखदुःखाशी काही देणं घेणं नाही आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित असतेवेळी शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेतनं सोडवले पाहिजे, ते न सोडवता ते विधान भवनामध्ये आज रमी खेळण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. अशा मंत्र्याचं फक्त खातं बदलून त्यांना त्या ठिकाणी क्रीडा खातं दिलेलं आहे. म्हणजे भविष्यात ह्या रमी खेळ या क्रीडामध्ये समाविष्ट करण्याचं काम कदाचित माणिकराव कोकाटे करतील. संजय शिरसाट जे सांगतायत हा तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे माझ्या बापाचं काय जात आहे, म्हणजे या शेवटी जनतेच्या पैशाला आज त्यांनी त्या ठिकाणी काही किंमत ठेवलेली नाहीये. यानंतर असलेले yogesh kadam आपल्या आईच्या नावाने त्या ठिकाणी बार चालवण्याचं काम करतायत. एकंदरीत ह्या सरकारने ज्या ज्या योजना फक्त सांगण्याचं काम करतायत, म्हणजे जसं एखादा दुकानदार असतो त्याच्या गप्पा गोष्टी मोठ्या असतात पण दुकान चुरमुऱ्याचं असतं, अशी परिस्थिती आज या सरकारची झालेली आहे. कोणत्याही योजना या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी राबवल्या जात नाहीये. शेतकऱ्यांना कर्जमाफी असेल, ही कर्जमाफी सुद्धा शेतकऱ्यांना दिली जात नाही. जी जी आश्वासनं त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिली होती, त्या आश्वासनाला हरताळ पाडण्याचं काम आज या असलेल्या महायुती सरकारनं केलेलं आहे. आणि म्हणून जनतेमध्ये आज जो आक्रोश आहे, हा आक्रोश आज आमच्या असलेल्या शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या समोर हा आक्रोश आम्ही जनतेच्या वतीने व्यक्त करतोय. जिल्हाधिकाऱ्यांनी आक्रोश महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्यापर्यंत आमच्या संवेदना जनतेच्या पोहोचवाव्यात आणि या महाराष्ट्रातील कलंकित मंत्र्यांच्या त्यांचे राजीनामे घ्यावेत.
आज सिंधुदुर्गात पण या दोन्ही जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी सुद्धा आज हे आंदोलन आहे. आणि याच्यामागचं एकच कारण आहे की ज्या भ्रष्ट मंत्र्यांनी आतापर्यंत जो काही वेगवेगळे स्टेटमेंट देऊन जो गोंधळ माजवलेला आहे आणि ह्या सगळ्याच्या विरुद्ध जनतेमध्ये प्रचंड चीड आहे आणि या चिडीच्या भावनेतूनच आज सगळ्यांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी अशा प्रकारचा हा कार्यक्रम उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेला आहे. या सगळ्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी हे हा माननीय मुख्यमंत्र्यांना हे सगळा रिपोर्ट देतील आणि त्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थाने जर महाराष्ट्रात या ठिकाणी काम करायचं असेल, महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावनेचा आदर करायचा असेल तर अशा लोकांचे राजीनामा घेणं या ठिकाणी भाग आहे. आणि म्हणूनच हा जो कार्यक्रम आहे, मी पुन्हा एकदा या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेने जो काही या ठिकाणी आक्रोश केलेला आहे त्यांना मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला सावडाव धबधबा परिसरात कणकवली तालुका पत्रकार संघ व सावडाव ग्रामपंचायतीच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. पत्रकार व ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने तीन एकर परिसर स्वच्छ करत प्लास्टिक, काचेच्या बाटल्या आणि इतर कचऱ्याच्या सोळा मोठ्या पिशव्या गोळा केल्यात. स्वच्छ भारत सुंदर भारत अशा घोषणाबाजीसह पर्यटक आणि स्थानिकांना स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. गुलाब पुष्प देऊन पर्यटकांना परिसर स्वच्छ ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. स्वच्छ पर्यटन स्थळांमुळे पर्यटकांचा ओढा वाढून स्थानिकांना रोजगाराच्या संधी निर्माण होतील असे मत व्यक्त झाले. मोहिमेत जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, तालुकाध्यक्ष भगवान लोके, उपसरपंच दत्ता काटे यांच्यासह अनेक पत्रकार व ग्रामस्थ सहभागी झाले. उपक्रमाचे पर्यटकांनी कौतुक देखील केले.
स्वच्छता मोहीम राबवली जाते ही बरोबर आहे, हे चांगलंच काम आहे आणि सर्वांनी याला सहकार्य करायला पाहिजे. हा, सगळ्यांनी आपला कचरा कचऱ्याच्या डब्यातच टाकला पाहिजे, जेणेकरून स्वच्छ भारत मोहीम यशस्वी होईल, सर्वांना चांगलं राहील.
कचरा तुम्ही एवढं चांगलं सगळं इथे सजवलेलं आहे, सगळं आहे व्यवस्थित, तर लोकांनी पण ते तसं व्यवस्थित वापरायला हवं. जिथे कचरा टाकायचा आहे त्यांनी तिथेच टाकावा.
तिथंच.
आपलं घर जसं स्वच्छ ठेवतात तसं ह्या गावाचा परिसर आणि इथलं शोभिवंत सगळं परिसर सुंदर ठेवावं. इथली लोक त्याच्यासाठी कार्य करत असतात, त्यांना सहकार्य करावं.
हा पर्यटन हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावडा धबधबा हे पर्यटन स्थळ खरोखरच सुंदर आहे. जे या ठिकाणी पर्यटक येतात, बाहेरून येतात, बाहेरच्या जिल्ह्यातून येतात, त्यांनी देखील आलेला आपण येताना आणलेला वेस्टेज कचरा असेल, जो खाद्यपदार्थांसाठी असेल किंवा पाण्याच्या बॉटल असतील प्लास्टिकच्या किंवा प्लास्टिकचा वेस्टेज असेल, ते काचेचे बॉटल असतील, ते सर्वच आपण आपल्या आणलेल्या कारमध्ये ठेवून त्यांनी योग्य ठिकाणी किंवा तिथे डस्टबिन ठेवलेले आहेत त्या ठिकाणी टाकले पाहिजे. तर या ठिकाणी होणारा कचरा आणि इथलं खराब वातावरण होणारं थांबेल, तेवढी विनंती मी आमच्या पत्रकार संघाच्या वतीने करतो.
गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. कोलाड ते गोवा दरम्यान सुरू असलेल्या kokan रेल्वेच्या कार रोरो सेवेला आता कणकवलीतील तालुक्यातील नांदगाव रेल्वे स्थानकातही थांबा मिळणार आहे. यामुळे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील प्रवाशांना मोठा फायदा होणार आहे. kokan रेल्वेचे अध्यक्ष संतोष कुमार झा यांनी दिलेल्या माहितीनुसार यावर्षी प्रवाशांच्या सोयीसाठी kokan रेल्वेने तब्बल पन्नास गाड्या अधिक सोडण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे एकूण साडेतीनशे गाड्या kokan मार्गावरती धावणार आहेत. गणपतीच्या काळात वाढलेल्या गर्दीचा विचार करून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रवास अधिक सोयीस्कर आणि आरामदायी करण्यासाठी kokan रेल्वेने घेतलेली ही पावले चाकरमान्यांसाठी दिलासादायक ठरणार आहेत.
ये कार रोरो सेवा पहली बार kokan रेलवे आरंभ कर रहा है हमारे सम्मानित यात्रियों के लिए। गणपति में बहुत भारी तादाद में लोग अपने गांव जाते हैं गणपति मनाने और अपने कार अपने साथ ले जाना चाहते हैं। तो ये सेवा तेरह अगस्त से हम माफ़ कीजिएगा तेईस अगस्त से इसको शुरू करेंगे और आ, पहली सेवा कोलाड से वेरना तक यानी गोवा तक जाएगी और बीच में हमने महाराष्ट्र में भी नांदगांव स्टेशन पर इसका ठहराव देने का निर्णय किया है ताकि हमारे महाराष्ट्र के भी जो यात्री हैं इसका लाभ ले सकें। तो यहाँ से दिन में तीन बजे ये सेवा तेईस अगस्त को पहली सेवा शुरू होगी और अगले दिन रात में, उसी दिन रात में बाईस बजे यानी दस बजे नांदगांव पहुँचेगी और नांदगांव में गाड़ियाँ उतरने के बाद फिर सवेरे छः बजे अगले दिन वो गोवा वेरना यार्ड में पहुँचेगी। इसी प्रकार अगली सेवा वेरना से उस दिन तीन बजे शुरू होकर के वाया नांदगांव कोलाड सवेरे छः बजे पहुँचेगी। पहली सेवा तेईस अगस्त को हम दे रहे हैं और आखिरी सेवा ग्यारह सितंबर को वेरना से होगी, जो कि बारह तारीख को नांदगांव होते हुए कोलाड पहुँचेगी। एक गाड़ी जो हमारी चलेगी इसमें बीस वैगन होंगे, जिसमें अधिकतम चालीस कारें हम ट्रांसपोर्ट कर पाएंगे। जो हमारे यात्री जो कार बुकिंग कर रहे हैं इसमें एक थर्ड एसी का और एक सेकंड क्लास का कोच होगा, तो वो उसमें साथ में टिकट, वैलिड टिकट लेकर के यात्रा कर सकते हैं। नांदगांव तक के लिए कार ले जाने का जो रेट है वो बहुत ही सस्ता, पाँच हज़ार चार सौ साठ रुपये का उसका रेट है और वेरना तक सात हज़ार आठ सौ पचहत्तर रुपये का रेट है। और ये गणपति में इस बार पिछले वर्ष से भी अधिक ज़्यादा हम गणपति स्पेशल भी चला रहे हैं, लगभग तीन सौ पचास गणपति स्पेशल चलेंगे, पिछले साल तीन सौ दो चले थे। ये सेवा उसके अतिरिक्त एक सेवा हम और दे रहे हैं ताकि हमारे जो यात्री हैं वो सपरिवार अपनी कार लेकर के अपने गंतव्य तक पहुंच सकें।
राजापूर तालुक्यातील केळवली गावचे सुपुत्र कैलासवासी केशव विठोबा हरियाण गुरुजी यांचे पुत्र डॉक्टर जगन्नाथ केशव हरियाण यांची Prakash Ayurved medical college and research centre Delhi नजीक प्राचार्यपदी नियुक्ती झाली आहे. डॉक्टर हरियाण हे M D Ayurveda P H D scholar असून आयुर्वेद क्षेत्रातील अनुभवी शिक्षक आणि प्रशासक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या निष्ठा, अभ्यास आणि नेतृत्व गुणांमुळे ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यांच्या पत्नी डॉक्टर तेजस्विनी हरियाण देखील याच संस्थेच्या शल्यतंत्र विभागात असोसिएट प्रोफेसर आहेत. डॉक्टर हरियाण यांनी आपल्या यशाचे श्रेय आई वडील, कुटुंबीय आणि प्रेरणादात्यांना दिलेले आहे. या निवडीबद्दल गावकरी, शिक्षक, सहकारी व मित्रांकडून त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. रत्नागिरीतील साखरपा कोंडगाव तिठ्यावरती असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत सुरू असलेल्या वादाला अखेर तोडगा निघाला आहे. रस्ता रुंदीकरणामुळे पुतळा हलवण्याची वेळ आली होती, मात्र नवीन जागेबाबत मतभेद होते. या पार्श्वभूमीवरती कोंडगाव ग्रामपंचायत कार्यालयात शिवप्रेमींची सभा पार पडली. आमदार किरण सामंत यांच्या मध्यस्थीने या प्रश्नावरती तोडगा निघाला आहे. बैठकीला संजय गांधी उपस्थित होते. आमदार सामंत यांनी पुतळ्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याची विनंती केली असता गांधींनी ती मान्य केली, मात्र पुतळ्याची संपूर्ण जबाबदारी शासनाने घ्यावी अशी अट त्यांनी मांडली. आमदार सामंत यांनी जागा मिळाल्याबद्दल शाल आणि पुष्पगुच्छ देऊन गांधींचा गौरव केला. या निर्णयानंतर शिवप्रेमींमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला आणि वातावरण घोषणांनी दुमदुमून निघाले. लांजा तालुक्यात आज हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत तिरंगा रॅली मोठ्या उत्साहात पार पडली आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित या उपक्रमामध्ये लांजा नगर पंचायत, महसूल, पोलीस, पंचायत समिती आणि आरोग्य विभागातील अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले.
स्वातंत्र्य.
तहसीलदार कार्यालयातून लांजा बाजारपेठ मार्गे लांजा हायस्कूलपर्यंत बाईक रॅली काढण्यात आली. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दुमदुमला. लांजा हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीत सादर करून वातावरण भारावून टाकले. तहसीलदार प्रियंका ढोले यांनी प्रत्येकाने घरावर तिरंगा लावण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे, विविध विभागाचे अधिकारी व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या रॅलीत देशभक्तीचा उत्साह आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश स्पष्टपणे दिसून आला.
रोहा वरसे येथे चंद्राबाई रामचंद्र कोंडे ट्रस्ट संचलित Lilavati institute of hotel management विद्यालयाला रोहे पोलीस उपाधीक्षक रवींद्र दौंडकर यांनी भेट दिली. यावेळी संस्थेचे संस्थापक उदय कोंडे आणि सचिव प्रतिभा कोंडे यांनी त्यांचे स्वागत केले. बारावी नंतर व्यावसायिक शिक्षणाची संधी मिळावी या उद्देशाने सुरू केलेल्या या विद्यालयाचा लाभ कोकणातील विद्यार्थी वर्गाने घ्यावा असे दौंडकर यांनी आवाहन केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी स्वरक्षणाचे महत्त्व पटवून दिले. चंद्राबाई कोंडे ट्रस्टने दिलेल्या सुविधा, उत्कृष्ट शिक्षण वातावरण आणि हॉटेल मॅनेजमेंट क्षेत्रातील संधी याबाबतही त्यांनी प्रशंसा केली. या कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय झालं तर तुम्ही एकशे बारा नंबरवरती संपर्क करा. सोशल मीडियाचा जो गैरवापर होत चाललेला आहे, मोबाईलवरती आपण कंटिन्यू आपल्या प्रोफाईल टाकतो, आपले फोटो टाकतो, आपल्या नातेवाईकांचे फोटो टाकतो, आपण फेसबुकवरती एफ बीच्या पेजवरती आपण फिरायला चाललोय बाहेर, आपण पिकनिकला चाललोय, आपण मैत्रिणीबरोबर गेट टुगेदरला चाललोय, असं कृपा करून टाकू नका. आणि मुलींनी आणि महिलांनी पण कृपा करून तुमचे फोटो या प्रोफाईलवरती अपलोड करू नका, कृपा करून, जेणेकरून त्या फोटोचा वापर त्याच्यामध्ये एडिटिंग करून त्याच्यामध्ये काहीतरी मॉर्फिंग करून तुमचा फोटोचा दुरुपयोग होऊ शकतो. तर ते शक्यतो त्या गोष्टी टाळू नका. आणि अननेसेसरीली कुणाला कुणाच्या बरोबर एफ बीवरती चॅटिंग करत असताना पूर्णपणे विश्वास ठेवू नका. जो जोपर्यंत तुम्हाला त्याची कल्पना येत नाही की हा व्यक्ती कोण आहे, तुम्हाला एखाद्या वेळेस मुलगी असेल तर तिच्याबरोबर चॅटिंग करणारा जर हा एखादा मुलगा असेल आणि तो मुलगी म्हणून तुमच्याशी चॅटिंग करू शकतो, तो विश्वासाच्या व्यक्तीशिवाय दुसरं कोणाशी तुम्ही वार्तालाप करू नका. या सगळ्या सोशल मीडियाच्या गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट, रिक्वेस्ट येतात आपल्या कुठली लिंक येते ते लिंक शेअर करू नका. त्यापेक्षा आपण खात्री करा, कुठलीही बँका असू दे, कुठल्याही पतसंस्था असू दे, तुम्हाला कोणीही ऑनलाईन तुम्हाला कोणीही तुमचा नंबर विचारत नाही किंवा तुम्हाला कुठलीही प्रोसेस करायला सांगत नाही. हे लक्षात ठेवा. डोक्यात आपलं हेच राहू द्या की कुठलीही बँक तुम्हाला फोनवरती तुमचं हे करा ते करा सांगत नाही. तुम्ही बँकेला जाऊन खात्री करायची आहे. तुम्हाला फोन भरपूर येतात, जोपर्यंत तुम्ही बोलता तुम्हाला हां तुमचं ते ए टी एम कार्ड जे आहे, डेबिट कार्ड जे आहे, ते डेबिट कार्डचं तुमचा प्रॉब्लेम झालेला आहे, तुमचा नंबर जे आहे ते सांगा आम्हाला, आम्ही तुम्हाला लगेच नंबर चेंज करायचा आला, तुम्ही सांगून मोकळे होता, तुमचं पूर्ण वॉलेट जे आहे खाली होऊन जातं. तर ह्या गोष्टी खूप मायने करतात आपल्या आयुष्यामध्ये. आपण कष्ट करून मेहनत करून पैसे कमवतो आणि हे साले बसतात तिकडे, अशा ठिकाणी बसलेले असतात, ते फसवणूक करणारी मंडळी की त्यांना पकडणं खूप अवघड होतं. आणि जर कळालं तुम्हाला तर तुम्हाला माहिती आहे काय करायला पाहिजे. वन झिरो फोर नाईन जी हे आहे नंबर आहे, टोल फ्री नंबर, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा. मग तुमचे जे हे आहे पैसे समजा त्यांनी डायव्हर्ट केले असेल, कुठं फर्दर तो ट्रान्सफर करत असेल तर त्याला आळा बसू शकतो.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाले आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.